औद्योगिक विकासाच्या नावाखाली आदिवासींच्या जमिनी लाटण्याचा प्रकार, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा कामाला विरोध. नवापूर तालुक्यातील नांदवण परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास निगम अर्थात MIDCचे काम सुरू असून MIDC मार्फत जमीन अधिग्रहणाचे काम सुरू आहे. काही भागात जमीन अधिग्रहण केलेली नसताना जबरदस्तीने MIDC कडून काम करण्यात येत असल्याने या कामाला विरोध दर्शवत सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करत काम बंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी ग्रामीण कष्टकरी सभेचे नेते, गावकरी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर तालुक्यातील नांदवण भागात विकासाच्या नावावर MIDC मार्फत जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावणे सुरू आहे. पोलीस बंदोबस्तात अचानक रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. अनेकदा तक्रार देऊन सुद्धा नवापूरचे तहसीलदार, MIDCचे अधिकारी, ठेकेदार, इंजिनियर यांनी जबरदस्तीने काम सुरू केले. गावकऱ्यांनी विरोध करू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. MIDCसाठी जमीन अधिग्रहण दुसऱ्या जागेवर असून आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीमधून हे काम करण्यात येत असल्याचा आरोप केला जातोय. सत्यशोधक ग्रामीण शेतकरी संघटनेचे सदस्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी अनेकदा नंदुरबारला गेले, परंतु जिल्हाधिकारी भेटलेच नाहीत. आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आमरण उपोषण करण्यात येईल, वेळ पडल्यास कोर्टात न्याय मागण्यासाठी जाणार असल्याचे कॉम्रेड RT Gavit यांनी सांगितले.
तालुक्यात नांदवण शिवारात MIDC आलेले आहेत. या MIDC अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले PI आणि इथल्या MIDCचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर 70 आहे. या 70 गट नंबर हा काय अधिग्रहण झालेला नाही. या गट नंबरमध्ये 70 गट नंबरमध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर 71 मध्ये ही जमीन अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर 71 मधून हा रस्ता जात आहे. परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भोळ्या भाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.